नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका. गेल्या अनेक दिवसापासून आपण महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांनी दिलेले उपदेश पाहत आहोत. तीन महिन्याचा वर्षावास कालावधी समाप्त झालेला आहे. सर्वत्र वर्षावास समारोह वर्षावास समारोहाचा सोहळा सर्वत्र चालू आहे आणि ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण आपल्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धम्म मिळवला आहे. धम्माचा खजिना आपण सर्वांनी मिळवलेला आहे. त्या ह्या वर्षावास समारोहाच्या सर्वत्र होणाऱ्या या सोहळ्यास माझ्या हार्दिक हार्दिक मंगलकामना इथे व्यक्त करते. मला असं वाटतं की केवळ तीन महिनेच आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित हा जो धम्मग्रंथ आहे, या ग्रंथाचं पठण केलेलं आहे, श्रवण केलेलं आहे. त्याचबरोबर मिलिंद प्रश्न आहे, धम्मपद आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र आहे, अशा विविध प्रकारचे ज्यांनी ज्यांनी जे जे ग्रंथ पठण केलेले आहेत, श्रवण केलेले आहेत, मला असं वाटतं की फक्त तीन महिन्याच्या कालावधीमध्येच ह्या ग्रंथाचं पठण, मनन, चिंतन करून चालणार नाही, ते तर केलंच पाहिजे. मात्र जे काही आपण या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ऐकलेलं आहे, धम्माचं नीतिनियमानं जे आपण श्रवण केलेलं आहे, जे आपण त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे. आणि म्हणून तथागत गौतम बुद्ध एके ठिकाणी असं म्हणतात की आपण कितीही मोठे मोठे ग्रंथ वाचले, कितीही मोठे मोठे प्रवचन ऐकले, पण जोपर्यंत तो धम्म आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रस्थापित होत नाही तोपर्यंत त्या धम्मग्रंथांना कोणत्याही प्रकारचा अर्थ प्राप्त होत नाही. आणि म्हणून जे काही आपण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये धम्माचं धन लुटलेलं आहे त्याचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्यक्ष कृती आणि आचरण आणि अनुभूती आपण घेण्याचा निश्चितच प्रयत्न करण्याचा संकल्प केला पाहिजे असं इथं मला वाटतं. तरच तीन महिने आपण बुद्धविहारामध्ये जाऊन किंवा घरोघरी जे आपण विविध ग्रंथाचं पठण केलेलं आहे त्याचा कुठेतरी आपल्या जीवनामध्ये त्याचा आपल्याला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या जे म्हणतो आपण नवीन पिढी आहे, न्यू जनरेशन आहे, ह्या धावपळीच्या युगामध्ये, या धावपळीच्या काळामध्ये अपवाद वगळता जास्त धम्माकडे तरुण पिढीचा पाऊल वळालेला दिसत नाही. ठीक आहे, त्यांचा शिक्षण आहे, अभ्यास आहे, त्यांचं करिअर आहे, त्याच्यामुळं एक प्रकारचा कदाचित वेळ मिळत नसावा हेही आपण मान्य करू. पण बुद्धाचं तत्त्वज्ञान या जगाला माहीत असणं अतिशय काळाची गरज आहे. आणि म्हणून तथागत गौतम बुद्ध एका ठिकाणी म्हणतात की जो आपल्या ऐन तारुण्यामध्ये बुद्धाला शरण येतो तो घनमुक्त आकाशातील चंद्राप्रमाणे स्वयंप्रकाशित होतो आणि सर्व पृथ्वीतलाला तो प्रकाशमान करतो. आणि म्हणून आपण आपला अभ्यास सांभाळून, आपलं शिक्षण सांभाळून, आपलं करिअर सांभाळून आपल्याला मिळेल त्या वेळामध्ये निश्चितच इतिहासाचं तरुण पिढीनं वाचन केलं पाहिजे, महापुरुषांचा इतिहास वाचला पाहिजे की ज्याच्यामुळं आपला कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जीवनाचा मार्ग चुकणार नाही, हुकणार नाही. या गोष्टीचं आपण जर बुद्ध तत्त्वज्ञानाच्या दिशेनं आपल्या जीवनाची पाऊलवाट केली तर निश्चितच हा देश अतिशय चांगल्या पद्धतीनं या देशातला नागरिक आदर्श नागरिक म्हणूनच स्वतःला सिद्ध करू शकेल. इतकीच आपल्या सर्वांच्या प्रती इथं अपेक्षाही व्यक्त करते. सर्वांना मंगलमैत्रीही करते. नमो बुद्धाय. जय भीम.